महाकारुणिक सम्यक संबुद्ध आणि भगवंतांनी उपदेश केलेला धम्म आणि त्यांचा श्रावक संघ या तीनही रत्नांना सर्वप्रथम मी त्रिवार पंचांग प्रणाम करतो. विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही त्रिवार पंचांग प्रणाम. राष्ट्रपिता महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांना त्रिवार पंचांग प्रणाम. आणि ज्या ज्या महामानवांनी लोकांचं कल्याण झालं पाहिजे, सुखी झाले पाहिजे म्हणून आपलं जीवन खर्च केलं, मग ते कोणत्याही जातीपंथ धर्माचे असो, त्या सर्वांना त्रिवार पंचांग प्रणाम. आज आपल्याला बुद्ध धम्मामध्ये काय दुर्लभ आहे, कोणत्या गोष्टी दुर्लभ आहे, कोणत्या गोष्टी आपल्याला प्राप्त करता येत नाही जगामध्ये, विश्वामध्ये, या समस्त लोकामध्ये कोणती गोष्ट अशी दुर्लभ आहे ते आपल्याला समजून घ्यायची आहे. सुखो बुद्धान उत्पादो सुखा सद्धम्म देशना सुखा सम सुखा संघस्स सामग्री समग्गानं तपो सुख. सुखदाय बुद्धाचा जन्म, सुखदाय सम सद्धम्माची देशना, सुखदाय संघाची एकता आणि सुखदाय सामूहिक केलेलं तप, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सुखद आहे. परंतु तथागत भगवंत असे म्हणतात की बुद्धाचा जन्म जरी बुद्धाचे उत्पन्न होणे हे सुखद आहे, तरी बुद्धाचा जन्म होणे हे दुर्लभ अशी गोष्ट आहे, कठीण आहे. किच्छो मनुष्य पटिलाभो किच्छो मचान जीवित किच्छो सद्धम सवन किच्छो बुद्धान उत्पादो. मनुष्याचा जन्म मिळणे हे दुर्लभ आहे, कठीण अशी गोष्ट आहे. मनुष्याचे जिवंत राहणे हे सुद्धा कठीण आहे. सद्धमाचं श्रवण करणे हे सुद्धा कठीण आहे. आणि तथागताचे बुद्धाचे उत्पन्न होणे, ह्या जगामध्ये तथागताचे उत्पन्न होणे ही दुर्लभ अशी गोष्ट आहे. मनुष्याचा जन्म आपल्याला असं वाटते आपण या ठिकाणी जन्म घेतला, जे काही सुख आणि दुःख उपभोगतो, सद्धमाची देशना घेतो, तर काय ह्या गोष्टी दुर्लभ आहे? आपण तर त्या ऐकतो, आपण तर त्रिशरणा त्रिरत्नाला शरण गेलेलो आहे, तर काय या दुर्लभ आहे? तर निश्चितच ह्या अशा दुर्लभ अशा गोष्टी आहेत. दुर्लभो बुद्ध उत्पादो इमस्मी लोके, ह्या जगामध्ये बुद्धाचे उत्पन्न होणे दुर्लभ आहे, भगवंत असे म्हणतात. मनुष्याचा जन्म घेणे दुर्लभ आहे. ह्या जगामध्ये जे काही तथागतांना लोकविदू म्हटलं जाते, सर्व लोकांचे जाणकार. आपण वंदना म्हणताना बुद्धाच्या नऊ गुणाचे स्मरण करतो, त्यामध्ये लोकविदू सर्व लोकांचे, म्हणजे एकतीस प्रकारचा हे जे लोकचक्र आहे त्यामध्ये आपला मनुष्य हा एक लोक आहे. असे एकतीस प्रकारचे लोक आहे. यामध्ये मनुष्य जेव्हा जन्म घेतो तो कसा दुर्लभ आहे.
प्राण्यांमध्ये जर पाहिलं, प्राणी एकदा का मनुष्य वाईट कर्म करून प्राण्यामध्ये गेला तर तो पुन्हा मनुष्यामध्ये येईल हे सांगता येत नाही. भगवंतांनी त्याबद्दल एक उदाहरण दिलं आहे. महासमुद्रामध्ये एखादं एक छिद्र असलेलं भांडं आपण टाकलं, महासमुद्रामध्ये एक छिद्र असलेलं भांडं आपण सोडलं, ते भांडं ज्या दिशेने वारा आलं त्या दिशेने ते जाईल. त्या महासमुद्रामध्ये एखादा आंधळा कासव असावा आणि तो शंभर वर्षातून एकदाच वरत यावा. कासव हा खोल महासमुद्रामध्ये जातो. तो भगवंत असे म्हणतात की एकदाच शंभर वर्षातून एकदाच वरत यावा. तो शंभर वर्षातून एकदा आल्या आल्यानंतर वर आल्यानंतर काय असं होईल की त्या एक छिद्र असलेल्या भांड्यामध्ये, त्या छिद्रामध्ये तो आपली मान घुसवेल? शक्य आहे का गोष्ट? किती कठीण गोष्ट आहे. ते भांडं ज्या दिशेने वारं वाहलं त्या दिशेने जाईल आणि तो कासव शंभर वर्षातून एकदा वरत येईल आणि त्या कासवाची मान मला सांगा त्या भांड्यामध्ये घुसेल, किती कठीण आहे. हे फार अशी दुर्लभ गोष्ट गोष्ट आहे. याला हजारो हजारो, लाखो लाखो, करोडो करोडो, अब्जो अब्जो वर्ष लागू शकते. एवढं कठीण एखाद्या माणसाचं त्या माणसाच्या जन्मामध्ये जन्म घेणे एवढं कठीण गोष्ट आहे. का कठीण आहे? एकदा का त्याचं पतन झालं, एकदा का तो प्राण्याच्या योनीमध्ये गेला, एकदा का तो तिथे गेला का त्याचं तिथून येणे एवढी दुर्लभ गोष्ट आहे. ते तरी कट एखाद्या वेळेस ते शक्य होईल म्हणते भगवंत. एखाद्या वेळेस अशीही काही घटना होईल की कदाचित ते कासव त्या भांड्यामध्ये मान घुसवील, पण हे त्याही पेक्षा कठीण आहे का एकदाचा पतन झालेला प्राण्याच्या मध्ये दुर्गतीला अपायगतीत गेलेला ते चित्त आहे ते पुन्हा मनुष्याच्या याच्यामध्ये जन्म घेईल, हे एवढी मोठी कठीण गोष्ट आहे. म्हणून त्याला दुर्लभ म्हटलं आहे. दुर्लभ आहे मनुष्याचा जन्म. मग मनुष्याच्या जीवनामध्ये आपण आल्यानंतर जर सत्कर्म केले तरच ते फलदायी होतात, दुष्कर्म केले तर पुन्हा जिथं आला तिथंच जर गेला तर मला सांगा मनुष्याचा जन्म घेऊन काय फायदा? काही फायदा नाही. आला तसा गेला, एवढं कठीण काम आहे. त्याच्यानंतर मनुष्य एखादा व्यक्ती जन्म घेतला, त्याला जीवन जगणे कठीण आहे. त्याला जीवन जगणे कशी कठीण कसं आहे? एखादा आईच्या कुशीमध्येच आला मृत्यू पावतो, एखादा जन्म घेतल्यानंतरच मृत्यू पावतो, एखादा एक दोन वर्षानंतरच मृत्यू पावतो, एखादा तरुण अवस्थेमध्ये मृत्यू पावतो, एखादा जवानपणी मृत्यू पावतो, एखादा तीस चाळीस वर्ष झाल्यानंतर ज मरून जातो, एखादा पन्नास वर्षीच मरून जातो. असे कमी लोक आहे की जे पूर्ण आयुष्य आपलं जगून मृत्यू पावतात, असे कमी आहे, बोटावर मोजण्याजोगते लोक आहे, फार अल्प आहे. त्यामुळे ही सुद्धा कठीण गोष्ट आहे. मनुष्याचा जीव मनुष्याचा जन्म घेतल्यानंतर तो किती वर्ष जगेल हे सुद्धा काय आहे, कठीण अशी गोष्ट आहे. म्हणून मनुष्याचा जीवन जगणे हे फार सुद्धा कठीण असं म्हटलेलं आहे. बुद्धाचा जन्म होणे हे कठीण आहे, पाहिला आपण कसं कठीण आहे. सिद्धार्थ गौतम बोधिसत्वानंतर सम्यक संबुद्धी प्राप्त करतात, परंतु ते सम्यक संबुद्धी प्राप्त करण्याकरता त्यांना या अगोदर चार असंख्य एक लाख कल्पापूर्वी संकल्प करावा लागला. काय संकल्प करावा लागला? मला बुद्ध व्हायचं आहे, मला सम्यक संबुद्ध व्हायचं आहे. कधी? चार असंख्य एक लाख कल्पापूर्वी. ज्या वेळेस म्हणतात या जगामध्ये बुद्ध असे म्हणतात की सत्तावीस बुद्ध होऊन गेले, अठ्ठावीसवे हे तथागत सिद्धार्थ होय आणि भविष्यामध्ये एकोणतीसावे बुद्ध उत्पन्न होतील ते आर्य मैत्रेय नावाचे. तर ज्या वेळेस चौथे भगवान दीपंकर ह्या जगामध्ये उत्पन्न झाले होते त्यावेळेस हे सिद्धार्थ सुमेध नावाचे कोण होते? एक तपस्वी होते. सुमेध नावाचे तपस्वी होते आणि त्यांनी या दीपंकर बुद्धासमोर असा संकल्प केला का मीही बुद्ध हो. ते बुद्ध होण्यासाठी त्या सुमेध तापसाला त्यांचे जेव्हा आईवडील लहान असताना, सुमेध लहान असताना ते वारले आणि हे एकटेच होते आणि एवढी संपत्ती होती या सुमेध जवळ की त्यांनी ते सगळी गावामध्ये दान देऊन टाकली. त्यांनी चिंतन केलं, विचार केला, ही जी संपत्ती आहे, संपत्ती कमावणारे माझे आई नाही, माझी माझे वडील नाही, माझे दादा नाही, माझे परदादा पण नाही. ज्यांनी ज्यांनी संपत्ती कमावली ते ते संपत्ती इथेच आहे, पण ज्यांनी कमावली ते तर गेले, मग त्या संपत्तीचा काय फायदा? म्हणून त्यांनी काय केला होता, सगळी संपत्ती दानामध्ये देऊन टाकली आणि त्यांनी तप तपस्वी झाले. तपस्वी झाल्यानंतर त्यांनी जगामध्ये दुःख का आहे, त्याचा निर्वाणाचा मार्ग किंवा मुक्तीचा मार्ग कोणता शोधता येईल अशासाठी ते प्रयत्न करत होते. आणि असेच एकदा दीपंकर भगवान त्यावेळेस अमरवती नावाच्या गावामध्ये येत असता त्यांना लक्षात आलं की दीपंकर नावाचे बुद्ध या ठिकाणी येत आहे. मग त्यांच्यासमोर त्यांनी सम्यक संकल्प केला का मीही बुद्ध हो. तेव्हा त्या दीपंकरा बुद्धांनी पाहून घेतलं का निश्चितच यांना हा व्यक्ती सुमेध असा आहे की हा बुद्ध तो प्राप्त करू शकतो, याच्यामध्ये असे गुण आहे. म्हणून त्यांनी पाहून घेतला आणि त्याच वेळेस त्यांना आशीर्वाद दिला की येणाऱ्या चार असंख्य एक लाख कल्पानंतर हा महामायाच्या पोटी आणि राजा सिद्धा शुद्धोधन राजा हे त्यांचे वडील होतील आणि त्यावेळेस हे सम्यक संबुद्ध प्राप्त करतील. किती मोठा काळ. मी तुम्हाला चार असंख्य एक लाख कल्प, कल्प म्हणजे काय तुम्ही अंदाज घ्या. कल्प म्हणजे एवढा मोठा कल्प असतो त्याची गणना करता नाही येत. एकदा एका भंतीजीनं भगवंतांना विचारलं, कल्प किती मोठा असतो? तर भगवंत म्हणते त्याची गणना करता येत नाही. ते एक लाख, दोन लाख, करोड, अब्जो असं नाही. मग त्याला काय त्याची कल्पना करता येते. कशी कल्पना करता येते? बारा योजन असा लंबी खड्डा, रुंद खड्डा आणि खोल एवढा करून त्याच्यामध्ये तिळाचे दाणे टाकायचे आणि ते मोजाचे. सांगा बरं, तेवढे मोजले तेवढे तितके वर्ष, हा एक अंदाज आहे. किंवा साडेसात किलोमीटर बाय साडेसात किलोमीटर बाय आणि गड्डा साडेसात, त्याच्यामध्ये सरसोचे दाणे टाकले आणि ते सरसोचे दाणे टाकल्यानंतर शंभर वर्षातून एकदा माणूस येईल आणि एक सरसोचा दाणा घेऊन जाईल. हा जेवढा काळ संपेल त्याला एक कल्प म्हटल्या जाते. असे किती कल्प? असंख्य, चार असंख्य एक लाख कल्प म्हटल्या जाते. एवढा काळ एका बुद्धाले, एका व्यक्तीले बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी लागतो. म्हणजे किती मोठं, म्हणून म्हणतात भगवंत बुद्ध उत्पन्न होणे हे दुर्लभ अशी गोष्ट आहे. म्हणून तथागत असे म्हणतात सुखो बुद्धानु. मग जेव्हा बुद्ध उत्पन्न होतात ते सुखदाय अशी गोष्ट आहे, सुखदाय ते गोष्ट बुद्ध उत्पन्न. सद्धम्माची देशना ही सुद्धा ऐकणे दुर्लभ आहे. सद्धम्माची देशना आपल्याला असं वाटते आपण बाबासाहेबाच्या मुळे बौद्ध धर्मांतरित झालो आणि आज सद्धम्म ऐकून राहिलो. पण काय आपल्या धम्मामध्ये काय आपण सगळे धर्मांतरित झाल्यानंतर काय सगळेच धम्मश्रवण करतात? जरी बौद्ध असले तरी सर्वजण धर्माचे श्रवण करत नाही. धम्म श्रवण कालो, धम्माचं श्रवण आपलं केलं पाहिजे. धम्मश्रवण हे पुण्यमय आहे, पण ते दुर्लभ सुद्धा गोष्ट आहे. का दुर्लभ आहे? कारण की असे कितीतरी लोक आहे, आपण बौद्ध असून फक्त सद्धम्म केव्हाच ऐकतो, परंतु काही असे आहे का जे बौद्ध असून सुद्धा या धम्म श्रवणापासून दूर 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 आहे. बाकी ह्या जगामध्ये असे आहे की कित्येक जातीपंथ धर्मामध्ये आहे, त्यांना हा धम्म दुर्लभ आहे. ते मनुष्य या जन्मामध्ये येऊन त्यांना सद्धम्माचा लाभ सुद्धा होत नाही, ते सद्धम्मापासून कोसो दूर राहतात. म्हणून भगवंत असे म्हणतात सद्धम्म श्रवण करणे हे दुर्लभ अशी गोष्ट आहे. त्याच्यानंतर अजून दुर्लभ अशी गोष्ट आहे श्रद्धा संपत्ती उत्पन्न. श्रद्धा संपत्ती ही मिळणे दुर्लभ अशी गोष्ट आहे. श्रद्धाच नसते आपल्या मनात. कित्येक असे लोक आहे आपले जे बुद्धाला वंदन करतात, सद्धम्माचं श्रवण करतात, पण बुद्ध धम्म संघाप्रती श्रद्धा उत्पन्न करत नाही.
त्यांच्याप्रती त्रिरत्नाप्रती श्रद्धा उत्पन्न करत नाही, हेही दुर्लभ आहे. अशी उत्पत्ती, श्रद्धा उत्पत्ती असणारे जे माणसं आहे ते सुद्धा उत्पन्न होणे हे दुर्लभ अशी गोष्ट आहे. ह्या जगामध्ये कित्येक असे लोक आहे जे चोरी करतात, दरोडेखोरी करतात, त्यांच्यामध्ये शिलाचं आचरण नसते, त्यांच्यामध्येच ते उत्पन्न होतात, त्यांच्यामध्येच ते मरतात. कोणी जातीपंथ धर्मामध्ये त्यांचाच धर्म त्यांना प्रिय वाटते, त्यांचंच तत्वज्ञान प्रिय वाटते. बुद्धाच्या तत्वज्ञानाकडे कधी येतील, कधी त्यांच्यामध्ये श्रद्धा उत्पन्न होईल? होणारच नाही. असे काही लोक आहे जे या बुद्धाच्या तत्वज्ञानापासून त्यांना बुद्धच माहीत नाही तर बुद्धाचा सद्धम्म कसा माहीत पडेल, आणि सद्धम्मच माहीत नाही तर त्यांच्याप्रती श्रद्धा कशी उत्पन्न होईल. म्हणून तुम्ही आम्ही लोक जे इथे सद्धम्म ऐकत आहे आणि त्याप्रती आपण श्रद्धा श्रद्धा उत्पन्न करत आहे, हे फार पुण्यमय अशी गोष्ट आहे. का? कारण की कोणीतरी आपल्याला कल्याण मित्र भेटला असेल, अरे बाबा चाल इथं सद्धम्माचं श्रवण आहे, या ठिकाणी चाल इथं सद्धम्माची देशना आहे, चाल बाबा इथं ऐकून घे. कोणीतरी कल्याण मित्र भेटला असेल त्याच्या माध्यमातून आपण इथे आलो, किंवा कधी ना कधी पूर्वजन्मामध्ये तरी कोणी ना कोणी कल्याण मित्र भेटला असेल म्हणून आपण धार्मिक कार्य करतो त्याच्या माध्यमातून. म्हणून आपण हे कोणाचे कल्याण मित्र झालो पाहिजे. आपण कोणाचे तरी कल्याण मित्र झालो तर तो सुद्धा सद्धम्माच्या याच्यामध्ये येईल, तो सुद्धा सद्धम्माप्रती, बुद्धाप्रती, धम्माप्रती, संघाप्रती काय करेल, श्रद्धा उत्पन्न करेल आणि सद्धम्म ऐकत राहील आणि तोही धम्माचा प्रचारक बनेल आणि तोही सगळ्या लोकांना काय करेल, सद्धम्म सांगत राहील. म्हणून बुद्ध असे म्हणतात, भिक्खूंनो, उपासकांनो, तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्ही कोणावर तरी अनुकंपा करता, तुम्हाला कोणाची तरी दयामाया येते, तुम्हाला कोणीतरी आपुल आपुलकीचं वाटत असेल, कोण, अरे आपले वडील आपल्याला आपुलकीचे वाटते, आई आपुलकीची वाटते, वडील वाट पुत्र वाटते, पत्नी वाटते, जे जे मित्र वाटते, गावातील अजून काही जे संगडी वाटते, त्या त्या लोकांना तुम्ही काय करा, अरे म्हणते बुद्ध धम्माच्या संघाच्या प्रती श्रद्धावान बनवा. त्यांच्या प्रती काय करा, तुम्हाला जर ज्या कोणाची आपुलकी वाटत असेल त्यांना बुद्धाप्रती प्रतिष्ठित करा, बुद्धाप्रती श्रद्धावान बनवा, धम्माप्रती श्रद्धावान बनवा, संघाप्रती श्रद्धावान बनवा. एकदा का भगवंत काय म्हणते पहा, भगवंत असे म्हणतात की एखादा व्यक्ती ज्याने त्रिरत्नावर श्रद्धा ठेवली असा व्यक्ती दुर्गतीले जात नाही. केवढी मोठी गोष्ट आहे. म्हणून आपलं हे कर्तव्य आहे, आपण जेव्हा या गोष्टी ऐकतो तेव्हा या दुसऱ्याला सांगितल्या पाहिजे, त्याले सांगून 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 त्याले श्रद्धावान बनवलं पाहिजे. एकदा का तो श्रद्धावान बनला की तू अपाय गतीत जात नाही, प्राण्याच्या मध्ये जात नाही. अपाय गती ह्या प्राणी, असुर, निरय, पेत ह्या अशा अपायगती आहे. एकदा का तिकडे गेला का पुन्हा तो मनुष्य योनीमध्ये किंवा त्याच्यामध्ये येणे फार दुर्लभ गोष्ट आहे. परंतु भगवंत असे म्हणतात, बुद्ध धम्म संघाप्रती एकदा का तो श्रद्धावान झाला का पुन्हा तो तिकडे जात नाही. म्हणून आपण ज्याच्यावर अनुकंपा करतो, आपण ज्याच्यावर दया करतो, ज्याला आपलंसं वाटते आपल्याला, त्याले याच्यावर आणलं पाहिजे, बुद्ध धम्मा संघाप्रती आणलं पाहिजे. त्याच्यानंतर काय दुर्लभ अशी गोष्ट आहे? प्रवर्जित भाव. भिक्षू होणे दुर्लभ आहे. मला सांगा, आपण किती दिवसाचं धम्माचं कार्य करतो, धम्म श्रवण करतो, बुद्धाचा धम्म ऐकतो. असे अल्प लोक असते की जे संसाराचा त्याग करून प्रवर्जित होतात आणि भिक्षू बनतात. अल्प लोक आहे की नाही? पहा बरं महाराष्ट्रामध्ये किती भिक्षू आहे, पहा बरं या देशामध्ये किती भिक्षू आहे. या श्रद्धावान असणाऱ्यामध्ये असे अल्प लोक आहे जे तृष्णेचा त्याग करतात, सगळे घरदार सोडतात आणि तृष्णाविहीन होतात आणि संसाराचा त्याग करून भिक्षू बनतात. प्रवर्जित भाव, प्रवज्जा, प्रवर्जित भाव, त्यागाची भावना निर्माण होणे ही कठीण गोष्ट आहे. म्हणून दुर्लभ पवज्जितो भाव इमस्मी लोके, ह्या जगामध्ये प्रवर्जित होणे ही फार अशी दुर्लभ अशी गोष्ट आहे. ह्या अशा दुर्लभ अशा गोष्टी आहे की त्या फार कठीण गोष्ट आहे. जर कल्प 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 बुद्धच उत्पन्न नाही होत तर धम्म धम्माचं श्रवण कसं होईल? धम्माचं श्रवणच होत नाही तर संघ उत्पन्न कधी होईल? म्हणजे भिक्षू संघ उत्पन्न केव्हा होईल? म्हणून भिक्षू संघ किंवा हा प्रवर्जित भाव होणे हे सुद्धा कठीण आहे. बुद्धाबरोबर हे सुद्धा कठीण आहे. ह्या गोष्टी सगळ्या कठीण आहे. मग ज्या वेळेस जेव्हा बुद्धाचं शासन असते तेव्हाच आपल्याला ते बुद्ध आणि त्यांचा धम्म ऐकायला भेटते, धम्म ऐकायला भेटते, संघ पाहायला भेटते, भिक्षू संघ पाहायला भेटते. भिक्षू संघ हा पुण्यं खेतंग लोकसाती, पुण्य असा आहे, पुण्यमय आहे. भिक्षू संघ काय आहे? पुण्यकारक आहे. भिक्षू संघाला आपण दान दिल्याने, कोणती गोष्ट त्यांना वंदन केल्याने, त्यांना काया वाचा मनाने त्याला आदराने वंदामी बनते म्हटल्याने हे आपल्याला पुण्य संपादन करते. तेच पुण्यक्षेत्र आहे. जसे आपण एखाद्या शेतामध्ये बी पेरतो आणि एका बियापासून अनेक बिया अशा लागतात, तसेच भिक्षू किंवा भिक्षू संघाला दान दिल्यामुळे त्याचा जेव्हा विपाक येतो तेव्हा त्या विपाकाचं अनेक पुण्यमय फळ आपल्याला प्राप्त होते. म्हणून तो प्रवर्जित भाव जेव्हा जेव्हा प्रवर्जित भाव किंवा भिक्षू संघ आपल्याला दिसते त्यांना आपण काय केलं पाहिजे? दान आदी धर्म त्यांच्या त्यांच्यापासून धम्म ऐकला पाहिजे, त्यांच्याप्रती श्रद्धा निर्माण केली पाहिजे, त्यांना काहीतरी आपण दान दिलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला काय भेटते? पुण्य भेटते. आणि या पुण्य पुण्य जेव्हा अर्जित करत राहतो तोच आपल्याला सुखाचा मार्ग मिळतो आणि आपण निर्वाणाच्या मार्गाकडे धीरे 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 जात राहतो. अशा ह्या पा ह्या ज्या गोष्टी सांगितल्या ह्या अशा गोष्टी दुर्लभ अशा गोष्टी आहेत. म्हणून माझा विषय होता ह्या जगामध्ये काय दुर्लभ आहे. आपल्याला त्या गोष्टी माहीत नसतात, त्या गोष्टी दुर्लभ आहे. आपल्याला असं वाटतं का हे सहज भेटलं, सहज नाही भेटलं, तुमचं माझं काही ना काही पुण्य असेल म्हणून या गोष्टी भेटल्या. ह्या जगामध्ये असे असे असंख्य लोक आहे आपल्यापेक्षा, आपण फक्त बोटावर मोजण्याजोगते लोक आहे की ज्या गोष्टी आपल्याला भेटल्या. अशा लाखो करोडो लोक आहे की ज्यांना ह्या गोष्टीच भेटत नाही, त्याच्यासाठी दुर्लभ गोष्ट आहे की नाही आहे?
त्यांच्यासाठी दुर्लभ गोष्टी आहे. आपल्यासाठी आपल्याला असं वाटते सहज तर भेटलं, बाबासाहेबाच्या पुण्याईमुळे भेटलं का नाही आयतं भेटलं, काही त्याच्यासाठी परिश्रम करावा लागला, संघर्ष करावा लागला, नाही करावा लागला, बाबासाहेबामुळे सगळं भेटून गेलं आपल्याला. म्हणून जरी भेटलं तरी ह्या दुर्लभ अशा गोष्टी आहे, आपलं काही ना काही पुण्य असते म्हणून त्यामुळे आपल्याला भेटते. म्हणून या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे आणि त्याच्यावर आपण शिलावर प्रतिष्ठित झालो पाहिजे, बुद्ध धम्म संघावर श्रद्धावान झालो पाहिजे. आणि हे जर झालो तर निश्चितच आपण सुखाच्या मार्गाने निर्वाणाच्या मार्गाने गेल्याशिवाय राहत नाही. तसेच या रत्नाची सुद्धा दुर्लभ आहे. हे रत्न बुद्ध हे रत्न आहे, हे सुद्धा दुर्लभ रत्नाची, या बुद्ध रत्नाची उत्पत्ती दुर्लभ आहे. बुद्धाने जो धम्म आणि विनय सांगितला ते मनामध्ये साठवून ठेवणे असे व्यक्ती सुद्धा, असे व्यक्ती त्यांना रत्न म्हटले जाते, असे व्यक्ती सुद्धा दुर्लभ आहे. त्यानुसार आचरण करणे हे जे लोक आहे ते सुद्धा दुर्लभ आहे. आणि त्यानुसार उपदेश करणे असे सुद्धा रत्न दुर्लभ आहे. आणि ह्या जगामध्ये ज्यांनी आपल्यावर उपकार केले त्यांचं स्मरण करणे, त्यांचा गौरव करणे, अरे यांच्यामुळे माझं भलं झालं, यांच्यामुळे माझं भलं झालं, आपण स्मरण नाही करत, अ काय होते म्हणजे केलं. पण असा कोणता काका असते, कोणता मामा असते, आई वडील असते, भाऊ असते, कोण्या जातीपंथा धर्मातला तो व्यक्ती असते जो आपल्या मित्र आपल्यावर अनुकंपा करते, एखाद्या वेळेस मदत करते, त्याचा आपण स्मरण नाही करत. म्हणून भगवंत असे म्हणतात का ज्यांनी आपल्यावर उपकार केले त्यांचा आपण स्मरण नाही करत, अशा व्यक्ती ते रत्न आहे. जे व्यक्ती त्यांचं काय करते, स्मरण करते, त्यांना मोठं मोठं करू, करू पाहते, ते दुखात असेल तर त्यांना सहकार्य करते, असे व्यक्ती कमी आहे. असे जे रत्न म्हटले जाते ते सुद्धा दुर्लभ आहे. असे जेव्हा व्यक्ती आपल्याला उपकार करतात त्या प्रती आपण काय केली पाहिजे, त्यांना गौरव केला पाहिजे. अरे तो त्यावेळेस व्यक्ती मला नसता भेटला तर कदाचित माझं चांगलं झालं नसतं, मला त्यांनी त्यावेळेस मदत केली त्यामुळे आज मी सुखाचं जीवन जगत आहे. त्या त्यावेळेस मला कोणी कोणाला शिक्षणाची मदत होते, कोणाला आर्थिक मदत होते, कोणाला अनेक लोक कोणा कोणत्या ना कोणत्या, मग तो कोणत्याही जातीबंध धर्माचा असो, तो आपल्याला व्यक्ती काय करते, मदत करते. त्याचा आपण नेहमी नेहमी काय केलं पाहिजे, स्मरण केलं पाहिजे, त्याला आठवलं पाहिजे, अरे त्या व्यक्तीमुळे माझं भलं झालं. म्हणून आपल्याला एखादा चांगला मार्ग भेटला तर आपण जाणून बुजून त्याच्याजवळ गेलं पाहिजे आणि त्यालाही आपण काय केलं पाहिजे, तो सुखाचा मार्ग, चांगला मार्ग त्याला सांगत गेलं पाहिजे. अशा या गोष्टी दुर्लभ आहे. या दुर्लभ गोष्टी आपण श्रवण केल्या आणि त्यानुसार आपण आता श्रद्धावान बनलो पाहिजे. असे भगवंत आपल्याला श्रद्धावान करायचे आणि श्रद्धावान करून मग धम्मदेशना करायचे. धम्मदेशना केल्यानंतर कोणाला प्रज्ञेची गोष्ट सांगायची, कोणाला जातकाचं एखादं त्यांचं बोधिसत्व असताना गोष्टी सांगायच्या आणि लोकांना त्या मार्गावर न्यायचे. मग लोक श्रोतापन्न व्हायचे, सकृदागामी व्हायचे, अनागामी व्हायचे, कोणी अर्थ व्हायचे आणि निर्वाण सुखाचा लाभ करून घ्यायचे. बरोबर आहे की नाही? तर मी माझं आता प्रवचन मी संपून घेतो. शेवटी जाता जाता एक गोष्ट तुम्हाला सांगतो. एक गोष्ट भगवंतांनी बोधिसत्व असताना केली आणि ती काय केली, तर एक तथागतांनी जातकामध्ये एकदा बोधिसत्व पोपट होते. कोण होते? पक्षाच्या याच्यामध्ये त्यांनी जन्म घेतला होता, पोपट होते आणि ते त्यांचा समूह सुद्धा पोपट होते आणि त्या पोपटांचा राजा आपले बोधिसत्व होते. हा पोपट काय करायचा, दररोज कोणत्या ना कोणत्या जंगलामध्ये जायचा आणि स्वतः आणि पोपटाचा तो गण होता त्यांना घेऊन चारा दाना खाण्यासाठी जायचे आणि दाणे गोळा करायचे आणि पोट भरून खायचे आणि घरी यायचे. एका वेळेस त्या एक दिवस त्यांना असा एका शेतकऱ्याचा पीक दिसलं, ज्यामुळे ज्वारी असेल किंवा कणसे असेल ते लागले होते. आणि मग दररोज हा पोपटाचा कळप तिथं जायचा आणि काय करायचे, ते दाणे खाऊन घ्यायचे आणि खाता खाता दररोज घरी यायचे. त्या शेतकऱ्याने त्या शेतीवर राखण करण्याकरता एक मजूर ठेवला होता आणि तो मजूर काय करायचा, याचा आणि पोपटाले हकलाचा. पण पोपट मोठे हुशार होते, पोपट ह्या ठिकाणाहून दुसरीकडे जायचे, दुसरीकडून तिसरीकडे जायचे, पण ते पोपट काही याच्याकडून सांभाळणं झाले नाही. म्हणून तो शेतकऱ्याजवळ गेला. शेतकऱ्याजवळ गेल्यानंतर म्हणते का ह्या पोपटाचं माझ्याकडून काही सांभाळणं होत नाही म्हणून सांगाल. अरे म्हणते, आणि त्याच्यात म्हणते एक पोपट असा आहे म्हणते, तो खूप सारे दाणे खातो म्हणते आणि आपल्या पोपटांना सुरक्षित करतो म्हणते. मग एक काम कर म्हणते, त्या पहिले त्या पोपटाले पकड म्हणते, अरे जाळं टाक म्हणते, पोपटाले पकड म्हणते. मग यानं काय केलं, जाळं टाकलं. अशाच दुसऱ्या दिवशी जाळं टाकल्यानंतर हे पोपटाचा गण तिथे आला. अचानक हा पोपट जो राजा होता आपला बोधिसत्व होता, तो पकडण्याच्या म याच्यात होता, म्हणून तो काय म्हणते, अरे इकडे येऊ नका, मी पकडलो चालेल म्हणते, तुम्ही जा म्हणते. सगळे निघून गेले, परंतु हा त्या जाळ्यामध्ये सापडून गेला. मग पोपटाला त्या बोधिसत्वाला घरी आणलं. घरी आणल्यानंतर शेतकरी काय म्हणतो, अरे म्हणते तू म्हणते म्हणजे माझ्या शेताची मोठी नासधूस करतो म्हणते, आणि तू खातं तर खातं म्हणते, चोचीतही नेतं म्हणते. तो काय करायचा, तो स्वतः खायचा आणि चोचीत भरून काय करायचा, घेऊन जायचा. म्हणते जसं म्हणते आम्ही जेव्हा एखादं शेतीचं उत्पन्न आलं, जेव्हा आम्ही जेव्हा सोंगतो त्याला घरी नेतो आणि आम्ही काय करतो, भांडार कोठारात ठेवतो का नाही आपण, आम्ही आपल्या कोठारात, तर तसं काही तुझं कोठार आहे का म्हणते. तो काय म्हणते, नाही म्हणते. तो काय म्हणते, पोपट काय म्हणते, बोधिसत्व काय म्हणते, नाही म्हणते, असं आमचं काही हाय नाही म्हणते. मग कशाला नेतं म्हणते, तर काय म्हणते, मी काय करतो म्हणते, आता म्हणते मी जरी तरुण आहे म्हणते, माझं लग्न झालं, मला एक पत्नी आहे म्हणते, मला मुलं आहे आणि माझे आई वडील सुद्धा आहे. मग मी काय करतो म्हणते, हे मी खाल्ल्यानंतर जेवढे माझे चोचीत माझ्या दाणे बसते ते मी घरी घेऊन जातो आणि घरी गेल्यानंतर माझे म्हातारे आई वडील आहे, त्यांना उडता येत नाही, त्यांनी माझं संगोपन केलं, त्यांना आता उडता येत नाही, तर माझं कर्तव्य काय आहे, त्यांना सुद्धा मी ते दाणे देतो. म्हणजे मी त्यांचं काय करतो, ऋण फेडतो. काय करतो, एक त्यांचं मी ऋण फेडतो, कारण की त्यांनी मला काय केलं, लहानपणापासून पोसलं, लहानाचं मोठं केलं, आज माझी जबाबदारी आहे का त्यांचं मी काय केलं पाहिजे, पालन पोषण केलं पाहिजे, म्हणून मी चोचीत दाणे घेऊन जातो. दुसरं काय करतो म्हणते, माझा मुलगा लहान आहे, त्याला उडता येत नाही, त्याला दाण्याची गरज आहे, म्हणून मी त्याच्यासाठी काही दाणे घेऊन जातो.
म्हणजे मी त्याला ऋण देतो. म्हणजे भविष्यात मी जर त्याचा जर लालन पालन केलं तर भविष्यात तो सुद्धा मला काय करेल, माझं सुद्धा पालन पोषण करेल. म्हणजे मी माझ्या आई वडिलाचं ऋण फेडतो. एक काय म्हणते, मी ऋण फेडतो, दुसऱ्याला काय करतो, लहान बाळाला बाळाला मी काय करतो, ऋण देतो. आणि या व्यतिरिक्त जे काही दाणे उरते त्या दाण्याचं काय करतो म्हणते, माझ्या कळपामध्ये काही असे लंगू पंगू ज्यांना बिचारांना उडता येत नाही माझ्या कळपामध्ये, त्यांनाही मी देतो म्हणते उरलेले दाणे. म्हणजे काय बोध घ्यायचा आपल्याला? आपल्याही समाजामध्ये आपण जेव्हा आपल्या कुटुंबाचं लालन पालन करतो तेव्हा आपलं आपल्या आई वडिलाचं आपण पालन पोषण केलं पाहिजे, आपल्या पत्नीचा सांभाळ केला पाहिजे, आपल्या मुलांचा सांभाळ केला पाहिजे, त्यांना संस्कारित केलं पाहिजे. आणि या व्यतिरिक्त जो काही वेळ भेटते, या व्यतिरिक्त जो जे काही दोन पैसे वाचत असेल ते आपल्या समाजावरचा खर्च केला पाहिजे का, जेणेकरून आपल्या समाजाचंही कल्याण झालं पाहिजे. या बोधिसत्वाच्या गोष्टीवरून, या पोपटाच्या गोष्टीवरून आपण हा बोध घेतला पाहिजे. म्हणून बाबासाहेब म्हणतात, ज्या समाजात आपला जन्म झाला त्या समाजाचा उद्धार करणे ही ज्यांना जाणीव आहे ते धन्य हो. मला या ठिकाणी जी काही संधी उपलब्ध करून दिली आणि जो काही मी विषय मांडला तो आपण चांगल्या रीतीने ऐकून घेतला, त्याबद्दल मी सर्वांचे जे आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.